सो बाप्पाचं विसर्जन बघताय तुम्ही. पाणी इकडे खूपच खोल आहे, कोण जास्त रिस्क घेत नाहीये. बघता इकडे मंगल मूर्ती. सो अशा रीतीने बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे.
व्हिडिओ पाठवून सांगितलं तर महिनो गाडी तो.
सुखकर्ता भाग्यविधाता सुविद्येता स्वामीनाथा.
सो बघता ही सगळी वाडीतली मंडळी आहे. मोरया. सो आता आपण रोडला पोहोचलो आहे, नदीच्या दिशेने चाललो आहे आपण. मोरया मोरया.
सो मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय नदीवरती, बघू शकता इकडे.
हात पकडून ठेव त्याचा.
बाप्पाचा विसर्जन सोहळा 2025 आमच्या येतात आहे टेम्पोमधून. हरियाण हरियाण. सो बघू शकता अशा प्रकारे वाडीतले आमचे सर्वांचे गणपती आहेत. सो एकत्र विसर्जन, सर्वांचं एकत्रच विसर्जन असतं.
तुझं जाणार गणपती आता. आले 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 फोटोग्राफर.
आम्ही इकडे.
माकड पण आले दर्शन करायला गणपतीचे. अरे.
सो इकडे बघता आता सनसेटची वेळसुद्धा झालेली आहे. थोड्याच वेळात आता सनसेटसुद्धा होईल आणि थोड्या वेळात बाप्पाचं विसर्जनसुद्धा होणार आहे. सो तुम्हाला मी पूर्ण विसर्जन दाखवणार आहे. सो हा ब्लॉग पूर्ण बघा. सो मित्रांनो, आता बघू शकता बाप्पाच्या विसर्जनाची सुरुवात झालेली आहे. मोरया मोरया गावाला आम्हाला. सो बाप्पाचं विसर्जन बघू शकता आणि हा जल्लोष तुम्ही बघताय. सो गावातील मंडळी सगळी बघू शकता इकडे.
कोणतरी एकटो एक असा जरा असा खाली उतरून बघू वाटत. हे गणपती येते का? हे कमी हा. अरे ते आम्हीच लावलेले होते. बाबू, तुम्ही सगळं दोघं
सो बाप्पाचं विसर्जन बघताय तुम्ही. अशा प्रकारे बाप्पाचं विसर्जन होत आहे बघता इथे.
भाऊ, खिशात फोन हा?
हा वाटतं. पाणी खोल आहे रे तिकडे.
बाप्पाचं विसर्जन चालू आहे. सो अशा प्रकारे बाप्पाचं विसर्जन. मोरया मोरया मोरया.
तू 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 या.
मंगल मूर्ती. सो अशा रीतीने बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे.
खाली गेले ते वर आहे.
मोरया! मंगल मूर्ती. सो मी आता आहे तिथवलीमध्ये आणि तिथवलीमध्ये नदीमध्ये, आता तिथवलीच्या नदीमध्ये आम्ही आलेलो बाप्पाचं विसर्जनासाठी. सो तुम्ही बघितलं असेल हा पूर्ण विसर्जनाचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर अजूनही कोणी नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाप्पाचं विसर्जन करून मंडळी निघाली आता परतीच्या प्रवासाला. बघता इकडे.